प्रशासकीय अडचणीमुळे मतमोजणी माढ्यातून कुर्डुवाडीत जात असेल तर कदापिही हा अन्याय सहन केला जाणार नाही, असा इशारा माढेकरांनी दिलाय. माढा शहर प्रशासकीय बचाव संघर्ष समितीच्या वतीनं माढ्यातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात माढा विधानसभा मतदारसंघाची मतमोजणी कुर्डुवाडीत करण्याच्या प्रशासनाच्या निर्णयाविरोधात रास्ता रोको आंदोलन झालं. या आंदोलनात सर्वपक्षीय नेते एकवटल्याचं पाहायला मिळालं. या प्रशासनाच्या निर्णयाविरोधात बुधवारी सकाळी दहा वाजता तहसील कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात येणार असून गुरुवारपासून तहसील कार्यालयापुढे बेमुदत ठिय्या आंदोलन पार पडणार आहे. मंगळवारी सकाळी अकरा वाजता हलगी नाद करीत आंदोलनाला सुरुवात झाली. प्रशासकीय संघर्ष समितीचे दिनेश जगदाळे यांनी माढा शहरावर नेहमीच अन्याय होत असल्याची भूमिका मांडताना नेते मंडळींनी फक्त आंदोलनाला पाठिंबा देऊन चालणार नाही, प्रत्येकांनी राजकीय ताकद वापरून हा प्रशासनाचा निर्णय बदलण्यासाठी पुढाकार घेणं गरजेचं असल्याचं सांगितलं. नगराध्यक्ष ॲडव्होकेट मीनल साठे यांनी माढा शहराच्या बाबतीत यापूर्वीपासून अनेक चुकीचे आणि माढ्याचे महत्त्व कमी करण्यासंदर्भात निर्णय घेतले गेलेत. या पुढच्या काळात कुर्डुवाडीत मतमोजणी करण्याच्या निर्णयाच्या विरोधात आवाज उठवला जाईल. या विषयात राजकारणाचा विषय येत नसून शहराचं महत्त्व अधोरेखित करणारा व अस्मितेचा विषय असल्याचं सांगितलं. शरद पवार गटाचे संजय कोकाटेंनी बोलताना माढेकरांना नेहमीच प्रशासनाच्या जुलमी निर्णयाविरोधात रस्त्यावर उचलण्याची दुर्दैवी वेळ येते. फक्त आंदोलनं करून प्रश्न मार्गी लागणार नाही. प्रशासनाची उदासीनता झाल्यानं नागरिकांमध्ये देखील उदासीनतेचं चित्र निर्माण झालंय. सर्वत्र चर्चेत असलेल्या माढ्याचा अपेक्षित विकास झाला नसून टेंभुर्णी शहरानं प्रगतीचं शिखर गाठल्याचं सांगत आमदार बबनराव शिंदेंच्या कार्यपद्धतीवर टीका केली. जिल्हा दूध संघाचे माजी संचालक राजेंद्र चौरेंनी प्रशासन लोकप्रतिनिधीच्या ताब्यात असतं, तालुक्याच्या लोकप्रतिनिधींना जनभावनेचा आदर करून प्रशासनावर दबाव टाकून हा निर्णय बदलणं गरजेचं असल्याचं सांगितलं. राष्ट्रवादीचे झुंजार भांगेंनी मतमोजणी माढ्यातच झाली पाहिजे या मागणीसाठी आमच्या पक्षाचा आणि आमदार बबनराव शिंदेंचा पाठिंबा असल्याचं स्पष्ट केलं. शिवसेनेचे ऋतुराज सावंत, अमर पाटील, नगरसेवक अरविंद खरात, भैया खरात, काँग्रेसचे जहीर मणीर, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे शिवाजी पाटील, श्री वाकावकर, रफिक पठाण आदींनी मनोगतातून माढ्यातच मतमोजणी होणं गरजेचं असल्याचं सांगितलं. सूत्रसंचालन बाळासाहेब चौरे यांनी तर आभार सागर खरात यांनी मानले. आंदोलनात माढा शहरवासियांसह लोकप्रतिनिधी, व्यापारी वर्ग सहभागी झाले होते. दोन तास चाललेल्या रास्ता रोकोमुळे वाहनाची कोंडी झाली होती. सहाय्यक पोलीस निरीक्षक नेताजी बंडगर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. माढ्याचे रणवरे तहसीलदार आहेत की कोतवाल? माढ्याचे तहसीलदार विनोद रणवरे यांच्या कार्यपद्धती पाहता ते तहसीलदार आहेत की कोतवाल असाच प्रश्न काम घेऊन आलेल्या नागरिकांना पडल्याशिवाय राहत नसल्याची टीका शरद पवार गटाच्या संजय कोकाटेंनी केली आहे. आंदोलकांनी आंदोलन आटोपल्यानंतर तहसीलदार विनोद रणवरे यांना भूमिका मांडण्याचा आग्रह केला. त्यावर तहसीलदारांनी आपल्या भावना वरिष्ठांना कळवल्या जातील एवढ्याच मोजक्याच शब्दात उत्तर दिलं. मात्र माढ्यातून मतमोजणी कुर्डुवाडीत प्रशासनाला नेण्याची गरजच काय, यावर मात्र तहसीलदारांनी बोलणं टाळलं.